राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. राहता तालुक्यातील दहेगाव येथील सुप्रसिद्ध रेणुका माता देवस्थानच्या वतीनं नवरात्र उत्सवाचं यंदाही भक्तिमय वातावरणात आणि विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. स्वर्गीय डांगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्षापासून हा उत्सव परंपरेनुसार अतिशय श्रद्धेनं संपन्न होतो. रेणुका माता देवस्थान व समस्त ग्रामस्थ यांच्या सक्रिय सहकार्यातून या उत्सवाचा प्रत्येक दिवस भक्तिमय उत्साहात सुरू होतो. पहाटे काकडा आणि महापूजा संपन्न होते. विद्यार्थ्याच्या सुमधुर आवाजातील आरती हे उत्सवाचं खास आकर्षण आहे. या धार्मिक कार्यक्रमांसाठी गावातील सर्व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मातेची आराधना करतात. नवरात्र उत्सवाच्या काळात गावातील प्रत्येक घरासमोर नित्य नियमानं सडा रांगोळी पाहायला मिळते, ज्यामुळे संपूर्ण गावात मंगलमय आणि पवित्र वातावरण तयार होतं. रेणुका माता देवस्थान ट्रस्ट दहेगाव व ग्रामस्थ दहेगाव यांच्या वतीनं या नवरात्र उत्सवात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींना प्रेरणादीप पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. यामध्ये हरिभक्तपरायण रामकृष्ण महाराज चौधरी, देवेंद्र भवर एकरुके, सचिन मुरादे खडकेवाके, श्रीमती अनिताताई दंडवते, पत्रकार महेंद्र जेजूरकर, सचिन गीते, स्वातीताई डांगे, उत्कृष्ट निवेदक प्रसन्न धुमाळ, राजेंद्र गमे, संजय घोरपडे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, विजयराव पुंड या सर्व मान्यवरांना त्यांच्या कार्याबद्दल गौरवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि रेणुका मातेचा आशीर्वाद घ्यावा असं आवाहन भगवानराव डांगे यांनी केलं.
मी भगवानराव डांगे. रेणुका माता देवस्थानचं बरंचसं काम आदरणीय कैलासवासी डांगे सर गेल्यानंतर मी स्वतः आणि आमचा परिवार आणि सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही हा उत्सव साजरा करतो आणि खूप आनंद मिळतो आम्हाला या उत्साहात. त्यामध्ये आमचे तरुण खूप सहभागी असतात. सर्व पंचक्रोशीतील भजनी मंडळ, त्यानंतर गावातील सर्व तरुण एकत्र येतात. खिचडीचा प्रसाद असतो. भल्या पहाटे या ठिकाणी काकड आरती होती, महापूजा होती. महापूजानंतर आपल्या डांगे स्कूलचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी हजेरी लावतात आणि सुंदर अशी या ठिकाणी आरती होते. आरतीनंतर या ठिकाणी एक अर्ध्या तासाच्या अंतराने आमच्या गावातील सर्व लहान मोठ्या तरुण महिला एकत्र येतात आणि डोक्यावर कलश घेऊन पूर्ण गावाला प्रदक्षिणा मारतात आणि गावाला एक आनंदाचं वातावरण असू दे, गावामध्ये कुठलंही संकट येऊ नये या उद्देशाने त्यांची आर्त अशी हाक रेणुका मातेला असते आणि सुंदर असं त्या ठिकाणी नियोजन असतं. त्यानंतर महिला ज्या संपूर्ण मंदिरात येतात कलश घेऊन, या ठिकाणी खूप आनंद उत्सवात जोगवा म्हणतात, फुगड्या खेळतात, देवाची गाणी म्हणतात, त्यानंतर एकमेकाचा संवाद साधतात. त्यानंतर आमचे जे बाहेर दुकानदार आहे ते सुद्धा खूप सहकार्य करतात. गावामध्ये तुम्ही कोणत्याही घरापुढे गेला तर तिथं तुम्हाला सडा रांगोळी दिसेल, बिगर सडा रांगोळीचं कुठलंही घर तुम्हाला सापडणार नाही. नंतर आम्ही प्रत्येक वर्षी गावामध्ये जे लोक समाजामध्ये चांगलं काम करतात त्यांचा आम्ही सन्मान ठेवतो, पूर्ण ग्रामस्थ आणि देवस्थान. ह्यावर्षी आम्ही सुंदर असे राहता पंचक्रोशीतील लोक निवडलेले आहे, काही महिला निवडलेल्या आहे. त्यामध्ये एक उदाहरण द्यायचं ठरलं तर कैलासवासी संपतराव दंडवते यांच्या ज्या सुनबाई आहेत, संपतराव वारले, नंतर त्यांचे चिरंजीव वारले, परंतु त्या महिलेने धैर्याने आपली शेती सांभाळली, स्वतः ट्रॅक्टर चालवला आणि आपला मुलगा एवढे कष्ट घेऊन तो परदेशात पाठवला. मुलीला सुद्धा सुंदर असं त्या ठिकाणी तिचं लग्न करून सुंदर असा संसार थाटून दिला. म्हणून अशा महिलांचा जो आम्ही सन्मान करतो, समाजाप्रती इतर महिलांनी सुद्धा त्याचा आदर्श घेतला पाहिजे या दृष्टीने आम्ही ते काम करतो. सचिन मोरादे असतील, त्यांनी खडकेवाक्यामध्ये एवढं सुंदर काम केलं आणि गाव राजकारणातून गावचा विकास कसा केला पाहिजे याचं सुंदर ज्वलंत असं उदाहरण सचिन मुरादे यांच्या माध्यमातून या ठिकाणी दिसतात. आपले दशरथ तुपे असतील, अगदी हसत खेळत छोटासा त्याचा प्रपंच आहे, परंतु समाजाप्रती आपण काहीतरी केलं पाहिजे या उद्देशाने प्रत्येकाच्या सुखदुःखात हसत खेळत तो काम करत असतो. आमच्या केलोडीतील सर्जेराव गमे आहेत, आपल्या भावाभावांचं त्या ठिकाणी पटत नाही, परंतु गेले 20 वर्षापासून त्यांचं त्या ठिकाणी पार्टनरशिप आहे आणि सुंदर असं त्यांनी आज 35-40 गाड्या खरेदी करून सुंदर असा त्यांचा व्यवसाय आहे. आमच्या गावातील अनिताताई, स्वातीताई अनिल डांगे या आहेत, यांनी फार मोठ्या सर्व्हिसला आहेत, परंतु त्या मुंबईवरून शिर्डीला येतात रेल्वेने आणि घरी येऊन स्वतःचं 5 एकर असं त्यांनी केळी बाग लावली आणि संपूर्ण 100% ती केळी बाग त्यांनी निर्यात केली. तो आदर्श आपण समाजापुढे मांडला पाहिजे म्हणून या उद्देशाने आम्ही असे उपक्रम राबवतो. सुंदर असा हा उपक्रम चालू आहे, सर्व भाविक त्याला सहकार्य देतात. केवळ एक टी डांगे फॅमिली यामध्ये सहभागी नसून पूर्ण ग्रामस्थ आहे आणि आम्हाला खरे आशीर्वाद कैलासवासी आदरणीय दादाजी उर्फ डांगे सर आहेत, त्यांनी जे संस्कार घालून दिले ते कधीही न विसरण्यासारखे आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हा यात्रा उत्सव साजरा करतो.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन.
दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 ते 6 या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील 10 दिवसांसाठी 200 रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेलं रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक 9097070797, 8237179303.